सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सेवाशक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघटनेच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह या ठिकाणी काल रविवारी राज्यस्तरीय कामगार मेळावा तसेच अधिवेशनाचे आयोजन करण्यात आले होते. या अधिवेशनाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून सेवा शक्ती संघर्ष एसटी संघटनेचे अध्यक्ष गोपीचंद पडळकर, व्यासपीठावर मंत्री गिरीश महाजन, मंत्री chhgan bhujbal, आमदार सदाभाऊ खोत, सतीश मेटकरी आदी उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत कामगार मेळाव्याला प्रारंभ झाला. केंद्रीय आणि राज्य कर्मचाऱ्यांना आगामी काळात आठवं वेतन आयोग लागू करण्याच्या हालचाली सुरू आहेत. एसटी कर्मचाऱ्यांकडून यापूर्वी सातवं वेतन लागू करण्याची मागणी केली जात होती. मात्र आठवं वेतन जर लागू करणार असाल तर एसटी कर्मचाऱ्यांनाही त्याचप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे, अन्यथा पुन्हा आंदोलन केलं जाईल असा इशारा आमदार तथा सेवाशक्ती संघर्ष संघटनेचे अध्यक्ष गोपीचंद पडळकर यांनी यावेळी दिले.
ST आणि तुम्ही सगळेजण अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करताय, अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये. आता रस्ते वगैरे चांगले झाले, परंतु ती पूर्वी परिस्थिती नव्हती. नाहीतर आता तुम्ही आजही मी तुमच्याशी बोलत असताना ST कर्मचारी जेव्हा मुक्कामी गाडी घेऊन गावामध्ये जातो, तिथं शौचालयाची सोय नसते. जेव्हा तो मुक्कामी जातो तो देवळामध्ये झोपतो. परिस्थिती आहे, आजची पण ही परिस्थिती आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये ST कर्मचारी हा महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यातल्या जिथं कुठं वाहनं नाहीत, आता फोर व्हीलर वगैरे गाड्या आल्या, आता टू व्हीलर गाड्या जास्तीच्या झाल्या, परंतु गावामध्ये कधी कधी फोर व्हीलर एक पण गाडी नव्हती. अशा वेळेस STची वाट अख्खं गाव बघत बसायचं. आम्ही जेव्हा शाळेत होतो, आमच्या पडळकरवाडीच्या शाळेच्या समोरच STचा स्टॉप आहे, तिकडं चढावर गाडी दिसली, सगळी ST आली, ST आली, ST आली, सगळी पोरं STच्या कडेने. त्याचं काय काम नाही, कोण आलंय, कोण उतरतंय, कोण चढतंय, म्हणजे ती एक आत्मीयता सगळ्यांचीच या STच्या सोबत होती.
ज्याप्रमाणे शरीरात रक्तवाहिन्यांची गरज असते त्याचप्रमाणे देश जोडण्यासाठी वाहतूक व्यवस्थेची गरज आहे. पण दुर्दैवानं सद्यस्थितीत एसटी कर्मचाऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. त्यांच्या मागण्या दुर्लक्षित केल्या जात आहेत. त्यामुळे आठव्या वेतनवाढीसह विविध मागण्या लवकरच आमदार गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांच्या दरबारी मांडणार असून त्याबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी दिली.
सरकार आल्यावर, आपले मुख्यमंत्री झाल्यावर तुम्हाला काय काय पदरात पडलंय? एसटी म्हणजे काही साधीसुधी नाही आहे. म्हणजे रक्तामध्ये आपण म्हणजे शरीरामध्ये रक्त वाहिन्याचं जे काम असतं ना, त्याच्याशिवाय म्हणून जिवंत राहू शकत नाही. असं ट्रान्सपोर्टेशन आहे, ही वाहतूक आहे, हा ग्रामीण भाग आहे. संपूर्ण देश जोडण्याचं काम अगदी गावापासून, वाड्यापासून, वस्तीपासून एसटी करत असते. एसटी नसती तर काय झालं असतं? आज फक्त आपण विचार करा, एसटी नसती तर काय झालं असतं? 2 पॅसेंजर असो, 4 असो, 10 असो, 1 असो, तरी एसटी चालली ड्रायव्हर घेऊन. इथे असं नाही आहे पॅसेंजर नाही तर मी येत नाही. खाजगी गाड्यांसारखं नाही आहे, काल्या पिल्या गाड्यांसारखं नाही आहे. तुम्हाला जायचंच आहे टायमावर, तुमच्या वेळेवर तुम्हाला जायचंच आहे, त्या माणसाला तिथे पोहोचवायचंच आहे, तिथून मुलांना शाळेतले आणायचंच आहे. हे सगळं बंधनकारक आपल्यावर आहे. आणि म्हणून तुम्ही या ग्रामीण भागातला आत्मा आहात, शहरातल्या त्या रक्तवाहिन्या आहात, आणि म्हणून तुमचं तर ऐकलंच पाहिजे, तुमच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजेत. आणि म्हणून आज आपल्या मागण्या मी बसल्या असतानाच पडळकरांकडे जाणून घेतल्या. सकाळी आम्ही रेस्ट हाऊसला होतो, रात्री भेटलो होतो, त्यावेळेला मी जाणून घेतल्यात. निश्चित या संदर्भामध्ये मी तर काही आपल्या खात्याचा मंत्री नाही की लगेच आता सांगून टाकतो झालं, हो गया, जय श्रीराम, असं करता येणार.
दाराचा पोरगा माय माऊली हा माझा एसटी कर्मचारी आहे, याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही इथं आलेलो आहे, बाकी काही नाही. याला सन्मानानं जगता आलं पाहिजे, याच्या लेकरा बाळाचं शिक्षण चांगलं झालं पाहिजे, यांच्या लेकरा बाळाला आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजे, हा सुद्धा माणूस म्हणून जगला पाहिजे. एवढ्यासाठी आम्ही एसटी कर्मचारी संघटनेमध्ये आहे, बाकी आमचा हेतू काही नाही, काही नाही. अरे आम्ही सत्तेमध्ये असलो तरी आम्ही दोघं सभागृहात तुमचा प्रश्न लावून धरतो. रस्त्यावरची लढाई असेल त्यावेळी आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा राहतो. अरे जे
गोरगरीब कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासाठी आपण कुणालाही अंगावर घ्यायला तयार आहोत. या लढ्यात एसटी कर्मचारी संघटनेसोबत असून कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांसाठी संघटनेचे पदाधिकारी, मंत्रिमंडळातील सहकारी यांच्या समवेत मुख्यमंत्र्यांकडे बैठक घेऊन एसटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावले जातील. त्यासाठी एसटी कर्मचाऱ्यांचं वकीलपत्र मी घेतो, अशी शाश्वता मंत्री chhgan bhujbal यांनी यावेळी एसटी कर्मचाऱ्यांना दिली.
गरिबांवर जिथे जिथे अन्याय होतो आहे त्या त्या ठिकाणी ही मंडळी नेहमी मजबूतीनं पाठीमागे उभे राहतात, झोकून देतात. खरा सामाजिक कार्यकर्ता हा जमिनीशी जुडलेला पाहिजे आणि ते तेव्हा शक्य होतं ज्या वेळेला लहानपणापासून त्याने ह्या अडचणीतून मार्ग काढलेला असतो. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेले त्यांना हे दुःख कळणार नाही सामान्य जनतेला. म्हणजे गरिबीमध्ये वाढले, सर्वसामान्यांबरोबर वाढले, त्यांचे प्रश्न समजावून घेतले तर सर्वसामान्यांचे प्रश्न सुद्धा आपले प्रश्न आहेत असं या मंडळींना वाटतं आणि म्हणून हे लढतात आणि लढलंच पाहिजे. मी सुद्धा 60 वर्ष झाली मी राजकारणात, समाजकारणात आहे. लढाई आमची काही पाठ सोडत नाही, आमच्याही लढाई चालूच असतात.
या अधिवेशनास राज्यभरातून एसटी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन सेवा शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघटनेचे व्यंकटेश मोरे आणि संघटनेचे केंद्रीय उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, सरचिटणीस सतीश मेटकरी यांनी योग्य पद्धतीने केले. संजय परमार, nashik news, Nashik.